DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून घरफोडीचं सत्र सातत्यानं सुरू आहे. या चोरट्यांना गजाआड करण्यामध्ये पोलिसांना अपयश येतंय की काय, अशा चर्चांना जोरदार उधाण आलेलं असताना नाशिक रोड परिसरातील शिखरेवाडी या ठिकाणी राहणारे माजी नगरसेवक सुनील गोडसे यांच्या घरी काही दिवसांपूर्वी चोरट्यांनी भरदुपारी धाडसी घरफोडी केली आहे. यामध्ये 15 लाख रुपयांचे सोन्याचे दागिने आणि 16 लाख रुपयांची रक्कम कुणी घरी नसल्याचा फायदा घेत कडीकोयंडा तोडून चोरट्यांनी लांबवली आहे. दरम्यान घरफोडीची माहिती मिळताच गोडसे कुटुंबियांनी पोलिसांना याबाबत माहिती दिली आणि तब्बल 5 दिवस उलटूनही पोलिसांकडून या प्रकरणी एकाही चोरट्याला पकडण्यात यश आलं नाहीये. परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये हे चोरटे कैद झाले असून पोलिसांनी या प्रकरणी गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन तातडीने या चोरट्यांना गजाआड करावं अशी मागणी परिसरातील नागरिकांसह गोडसे कुटुंबियांकडून केली जाते. तर परिसरामध्ये पोलिसांकडून गस्त घातली जात नसल्यानं असे प्रकार मोठ्या प्रमाणावर वाढत असून नाशिक रोड परिसरामध्ये पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी देखील करण्यात येते. तर पोलिसांनी गांभीर्यपूर्वक या घटनांकडे लक्ष देत वाढत असलेल्या या घरफोडीच्या आणि चोरीच्या घटना थांबवाव्या आणि आरोपींना कठोरात कठोर शिक्षा करावी अशी मागणी या निमित्तानं आता समोर आली आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.